नमस्कार नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा कालवण बटाट्याचं. चिरते बटाटो, टमाटे एक घेतलंय बघा. बटाटे चिरून घेते, टमाटे चिरून घेते, कढई ठेवते, तवा ठेवलाय तिकडं शेगडीवर. तर चूल काय पेटवत नाही, लयच वारं सुटलंय बघा आज. त्यामुळं आज काय चूल पेटवत नाही मी, शेगडीवरच करते. एखादं जरा बाद निघले की ते ह्यानं काढलं ना बघा तासून. आणि आम्ही बटाटे साली काढल्याशिवाय बघा चिरतच नाही. ते सालीचं बटाटे खाऊच वाटत नाही. हे असं उकडल्यागत बटाट होतंय का नाही.
अगं कालवण करायच्या आधी तुला माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you. मला शुभेच्छा दिल्या बघा, पहाटच्या बी दिलत्या बरं का यांनी, पण आता बी दिल्या बघा.
वांग्यात कालवण संपलं का आता? वांग संपली का?
वांगी संपली आज, बटाटे ना म्हणून तर.
अगं आपली फॅमिलीतली लोक सुद्धा म्हणाली सारखं वांग कस काय बदलून कस काय नाही.
<laughs> आता बदलून का करायचं, आणतच नाही ते. आणल्या तर वांगी आणली की मग भाजीपाला राहत नाही व, त्यामुळं मग हे होतंय. कोबी होता की रात्री केला कोबी, पण वांगी सुकून जाते म्हणून वांगी आज केली. परत रात्री कोबी केला. आणि दोन्ही सगळंच एकदा करावं तर परत हे होतंय ना, परत आजच्या कालवणाचं नडतंय मग.
अगं टोपल्यात कशाची भाजी आहे का ती?
पात्राची पात्राची.
अगं पात्राची भाजी चांगली आहे. कुठं आणली तू अगं?
रानात ठेवून गावला होता आपला.
रानात पात्राची भाजी आहे का?
गावला एकच.
हे पात्राची भाजी लय चांगली असते शरीराला.
होय होय, सगळं चांगलं असतं.
या बाजारात कुठे मिळतच नाही पात्राची भाजी आता बघितलं तर.
मस्त मिळते.
कुठं नाही, मी हुडकून दमडी बाजाराला गेलतो.
का गेलता?
शनिवारी बोकाडे पाटरोई काय गेलतो.
ए अहो पण ती उशिरा येते आणि थोडी असती कवचित कुठं तरी. शहरात भाज्या लय महाग महाग. आपल्याकडे कसं रानमाळ असतंय त्यामुळं माणूस खातंय. शहरात सगळं महागच आहे. तांदूळ घ्यायचा महाग, काय सगळं महागच आहे, काय करायचं.
बापून बघा आज कसा नवीन ड्रेस घातलाय बघा, एकदम भारी नुसता आज हिरो कधी दिसायला लागलाय गडी.
सफरचंद खातोय.
आज सफरचंद खातोय. बाप कोणी दिलं सफरचंद तुला? हा आज वाढदिवस कोणाचा आहे? तुला लक्षात आहे म्हणायला.
बुके लावा तुम्ही.
मग आता भुका लागली जरा, भुका खायला पाहिजे काय तर.
खायला पाहिजे हे का?
पातळाची भाजी, बाजरीची भाकरी काढायची वड.
काढा काढा, गोड काढा.
कढई ठेवली म्हणायचा.
ठेवली, आता कालवण टाकते घेते हळदी मिठाचं चटणीचं.
बघा, टमाटे एवढं चिरले, कुणाच्या वाटणी येणार आणि बटाटा एवढा.
ते काय एकदमच खायचं असतो का सगळं?
अगं, कढई मोकळीच कशी आहे का?
ते ठेवते तसाच, टाकू द्या की. आणि ती गाणा कुठून एक मिक्सरात तवर कालवण तुम्ही टाका वाटलं तर पुणे टाकताय का?
मला येते बी फोडणी टाकायला.
नाही का येत?
अगं, मला बी शेंगदाणे दे चार खायला. हा.
मुंग्या दिसल्या दोन चार.
अरे देवा, मुंग्या मुंग्या येते बापूला चौथीला मुंग्या.
नाही त्या दोन चार होत्या. दिसले की बघा कालवण. सगळ्या कालवणात जाण्यापेक्षा आता काढलेलं परवडत नाही.
बापून आज नटाफटा केला नाही.
हो की खा आणि मी घेऊन ही बापूला दावा दावा.
बापू लोका लोका एकटा शेंगा खायला लागला वीर. खाय मुंग्या येते का? अरे बापरे, मुंग्या चौथीला बघा बापू. अरे काय मुंग्याला वे बापू, बापू मुंगी बारीक असती. ए बापू, मुंगी बारीक असती प कानात चावती, तुला माहित आहे का? मग कानात जाती, मग कानात मुंगी गेली कशी काढायची सांग बर? पेरान काढते ती येडा.
बराबर आहे त्याचं पिनन काढते तुम्ही.
मोना सुद्धा आपली बघा नटून आलेली आहे. बापू आणि मोनाची जोडी तुम्हाला काही दिसते सांगा बरं?
काय हो माणूस.
मोनाला जास्त बोलता येत नाही, बापूला जास्त बोलता येत. काय कशी कशी करते असं आहे. मी तुला लय चांगलं बोला येते बे.
<laughs> एवढंच पोरग आहे पण वाकडं धावतोय म्हणून थोरल्या बहिणीला. टमाटा बघा धुवून घेतलं, पिळून घेतलं.
अगं तेल होत ना, डायरेक्ट तसे टाकले बे.
असं टाकतोय ते टमाटा. आता तेल वतायचं. बसा पाटा भाकरी करता का त्या तव्यावर? का तवा ठेवलाय तिथं? करा की भाकर.
हा.
करा भाकर. बसा तिथं, करा भाकरी. अगं तिथं तवा.
हा, कर की भाकरी तूच.
करा काही खावा. दररोज आयत्या खाण्यापेक्षा एक दिवस करून खावे. करून कालवण लय कालवण करत बसत नाही.
अरे काय झालं?
शेंगदाणा खा खा.
शेंगदाणा खाताय बे, मला वाटलं इथं झाला का एवढं बाहेर.
धर दीदी घ्या. आणून बघ, आमच्या अनुराधानं बघ कपडे कसे घातलेले. जरा घे.
अनुराधान पण कपडे चांगली एक नंबर घातलेली.
नको का?
तू पण एक नंबर घातली ती. काय ठेवलं किशोर बाई का?
कसं तळ असतंय टमाटो.
आता यात बटाट टाक.
बटाट टाकायचं, काय टाकायचं? वाव, बस काय आलं शेंगदाणा बापा आलं. होय, तुझ्या आवडीचं बटाटा. बापाला चारते अगं, आईचा वाढदिवस आहे, सारखी एकाच लागा. काय झालं ना?
कुचून कुचून खा.
आंबट आहे जरा ग. बापू चरायला आलाय वे. बापू खायला आलाय, चारतोय कशाला बापू? बापू एवढा मया जाईल. आपलं बघा बटाटो जर टमाटो तळ असलं का नाही, त्याचं सगळं ते जात त्यात.
हे आता रंग चांगला यायला लागला.
रंगाला ह्यात काय टाकलंय बी अजून?
रक्त वाढतंय म्हणायचं आता.
होय होय, वाढतंय. आता टाकाय चटणी मीठ एक चमचा. आबाला नेतो इथलं शेंगदाणे मी. आबाला सांगलं होतं वे. हा, आबाच बरं आहे तर मग. आता आला का रंग? तर मित्रांनो, या मग सुक्क बटाटा खायला आहे का कोणाला? बघा, ही सुक्क बटाटा चालू आहे. मी पाणी वाटणार आहे, पण तुम्हाला बी करून देते वाटलं तर. पण हे असं बघा चटणीचं बटाटो लय मला आवडतंय. तर मग कोण येतंय बटाटो खायला?